पुढचं म्हणायला काय?
शाळा किती शिकली होती?
10वीपर्यंत डॉक्टर मेडिकल राहिली होती. 2-3.
काय बोलले फोनवर?
काय नाही, बरं आहे म्हणलं, येऊ नको काय नको.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचे TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळ्या बातम्या, सुखाच्या दुःखाच्या असो किंवा कुठल्याही बातम्या असो, आम्ही तुम्हाला थेट त्या ठिकाणी जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशीच एक घटना घडलेली आहे. आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक सुपुत्र जवान हे कर्तव्य पार पडत असताना ते शहीद झालेले आहेत आणि त्यांच्या गावात मी पोहोचलो. आता दुःखद बातमी आहे. मी ज्या ठिकाणी आहेत त्या गावचं नाव आहे पांढरेवाडी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद धाराशिव येते. आणि या गावात पोहोचलो. ज्यावेळेस गावात आतमध्ये प्रवेश केला त्यावेळेस इथं एक बॅनर लावलं होतं आणि इथं हे जे बॅनर आहे ना, या बॅनरवरचे जे जवान आहेत हे जवान शहीद झालेले आहेत. घटना काय घडली होती, कशामुळे झाली, मी ते घरी जाणार आहे. मात्र इथं बॅनर लावले आणि त्या बॅनरवर दोन फोटो आहेत त्यांचे. पांढरेवाडीचे सुपुत्र शहीद वीर जवान 316 मध्यम तोफखाना असं या बॅनरवर लिहिलेलं आहे. हवालदार विनोद नवनाथ पवार हे अजमेर राजस्थान येथे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. यांना भावपूर्ण श्रद्धांजली. इथं अमर जवान आणि इथं बॅनर भलं मोठं लावलेलं आहे गावामध्ये. हे जवान आहेत ते अजमेर इथं ते कर्तव्य पार पाडत असताना शहीद झाले. त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या गावामध्ये आज त्यांच्यावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. नेमकं काय घडलं होतं, घटना काय झाली होती, आपण घरी जाऊ त्यांच्या आणि सविस्तर माहिती जाणून घेऊया. नेमकं यांचं निधन जे आहे ते कशामुळे झालं, हे जवान कसे होते आणि यांच्या घरची परिस्थिती कशी आहे, घर कसं आहे. आपण जाऊया आता थेट त्यांच्या घरामध्ये जाऊ आणि नेमकं काय परिस्थिती घडली होती, घटना काय घडली होती आणि शहीद जवान यांचे नातेवाईक काय म्हणतात. हे शहीद झालेले जवान जे आहेत ना, त्यांचं शव या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांची अंतिम यात्रा सुद्धा आता निघालेली आहे. आपण थेट त्या ठिकाणी जाऊ, नेमकं वातावरण कसं आहे बघूया. त्याच्यानंतर आपण त्यांच्या घरी जाऊ आणि घरचे जे नातेवाईक आहेत, वडील, आई, त्यांचे जे कोणी भाऊ असतील, मी तुम्हाला या सगळ्याच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. आता अंतिम दर्शनासाठी या गावामध्ये त्यांचं शव हे पोहोचलेलं आहे आणि नेमकं काय वातावरण कसं आहे गावातलं बघूया आपण थेट.
भगवान बारक मोठे चार पोरं. हो, चौघ जण.
अमर रहे, अमर रहे, शहीद विनोद पवार अमर रहे. भारत माता की, भारत माता की.
या शोकाकुल वातावरणात उपस्थित सर्व पांढरेवाडी ग्रामस्थ, माजी सैनिक, सर्व प्रशासकीय अधिकारी, आज आपण शहीद हवाल
कारण बरं का, तिथं ठेवलं ना, तिथे डायरेक्ट वेळ घ्यायचा नाही, तिथे एकदा.
या शोकाकुल वातावरणात उपस्थित सर्व पांढरेवाडी ग्रामस्थ, माजी सैनिक, सर्व प्रशासकीय अधिकारी, आज आपण शहीद हवाल
या ठिकाणी वीर जवान, शहीद वीर जवान आपले हवालदार विनोद नवनाथ पवार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित. खरं तर सगळ्या ज्यांनी ज्यांनी श्रद्धांजली वाहिली त्यांनी प्रत्येकाने सांगितलं, पण आज युद्धजन्य परिस्थिती असताना ऑपरेशन सिंदूर हे कशा पद्धतीनं सुरू आहे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्यातला आपला एक बांधव, आपला एक या भारतमातेचा वीर जवान, त्याच्यामध्ये त्याचं दुःखद निधन झालं. आणि खऱ्या अर्थानं जेवढं याच्या निधनानं, या जवानाच्या निधनानं त्याच्या परिवारावरती जेवढी शोककळा पसरली तेवढीच आपल्या या सर्व या आपल्या जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. कारण ह्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले जवान किती महत्त्वाचे आहेत. तशात आपण आपला हा वीर जवान तिथं आपण हरवलेला आहे. मी धनंजय सावंत, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत, आमच्या सावंत परिवाराच्या वतीनं या विनोद पवार यांना मी भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
शहीद वीर जवान विनोद नवनाथ पवार हे देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना अत्यंत दुःखद अशी घटना घडून ते शहीद झालेले आहेत. मी आज या दुःखद प्रसंगी
दिलीपराव पवार व त्यांचे बंधू नवनाथ पवार यांचे चिरंजीव विनोद काल दुःखद निधन झालं. या प्रसंगी
यांना या दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देऊ अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, ओम शांती.
देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर जो काही आघात झालाय त्यामध्ये तहसील प्रशासन किंवा सर्व प्रशासन सहभागी आहेत. आज हा आपल्यासाठी खूप दुःखद दिवस आहे. त्यांची 2010 साली ते सैनिक.
अतिशय दुःखद प्रसंगी या भारत मातेचं सुपुत्र, पांढरेवाडी गावचं एक भूषण शान वीर जवान विनोद नवनाथ पवार यांना अखेरची वानवा देण्यासाठी या ठिकाणी जमले सर्व प्रशासकीय अधिकारी, माजी सैनिक, या पांढरेवाडी गावातील सर्व शोकाकुल मंडळी, पंचक्रोशीतून जमले सर्वजण. आजचा हा क्षण नुसता पांढरेवाडी गावाकरताच नाही तर तुम्हा सर्वांसाठी अतिशय दुःखाचा क्षण आहे, परंतु अभिमानाची ही गोष्ट आहे. आज विनोद पवार आपल्यातून जरी गेले असले तरी मला वाटतं या भारत मातेच्या कुशीत विनोद नवनाथ पवार पांढरेवाडी हे जे नाव कोरलेलं आहे हे नक्कीच अजरामर आहे. या ठिकाणी अतिशय दुःखद घटना आहे. आपण टीव्हीवर बघत होतो, बघता बघता युद्धजन्य परिस्थिती असताना मला वाटतं परवा रात्रीच्या वेळेस टीव्हीवरती सुद्धा ही घटना दाखवण्यात आली, परंतु पांढरेवाडी किंवा धाराशिव जिल्हा, परांडा तालुका असं नामोल्लेख नव्हता आणि ही शोकाची झळ आपल्यापर्यंत पोहोचली. विनोद नवनाथ पवार यांचं दुःखद निधन झालं, तरीही त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं, जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी भूम-परांडा वाशी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार, या राज्याचे माजी मंत्री
श्रद्धांजली अर्पण करावी.
पवार साहेबांना भोगील कुटुंबाच्या वतीनं व भूम तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि यांना दुःखातून सावरण्याची परमेश्वर बुद्धी देव एवढीच प्रार्थना करतो. थांबतो.
कृपा करून खाली बसा.
गार्ड दाहिने पुढं. शोक शोक.
फायर! फिर फायर! पेशकर! फायर! चौकट! खाली कर! चौकट! वाचूप! शास! विश्राम.
आमचं एकमेव आरपार बातम्या दाखवणारं एकच चॅनल आहे TODAY SAMACHAR. आता सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलची वर 4 कोटी 10 लाखापेक्षा जास्त आहेत. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. बघूया आपण थेट घरी जाऊ, त्यांच्या नेमकं काय घडलं होतं पाहूया आपण. बघा, परांडा तालुक्यातल्या पांढरेवाडी गावामध्ये विनोद पवार जे आहेत ते जवान शहीद झाले आणि त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आला. परांडा तालुक्यातलं हे गाव आहे, त्या घरासमोर पोहोचलो मी आता. त्यांचं घर आहे, हेच घर आहे त्यांचं पाठीमागं. आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांची काय प्रतिक्रिया, नेमकं काय घडलं होतं, आपण त्यांच्या नातेवाईकाशी संपर्क साधूया. तुमचं काय नाव आहे तुमचं?
सतीश नवनाथ पवार.
बरं, तुम्ही कोण आहेत त्यांचे?
भाऊ.
बरं, आता ते तुमचे जे भाऊ आहेत ते कुठं होते आणि कधी नोकरीला कधी लागले होते?
आता 15 वर्ष होत आलं नोकरी लागली.
बरं, कुठं होते आता ते नोकरीला?
राजस्थानमध्ये जोधपूर.
बरं, काय झालं होतं त्यांना नेमकं?
अटॅक आला त्यांना 3. पहिला अटॅक, दुसरा अटॅक, असं 3 अटॅक आला.
कधी आला होता, किती तारखेला?
2 किंवा 3 तारखेला, नाही, 2-3 तारखेला झाला होता अटॅक पहिला.
तुम्हाला कसं कळालं ते?
पहिला अटॅक आल्यानंतर सुद्धिव आल्यानंतर आम्हाला सांगितलं की पहिला अटॅक आला, असं तसं झालंय म्हणून. त्यांच्या हॉस्पिटलला गेलता ना मिलिटरीच्या दवाखान्यामध्ये ते. आणि नंतर परत दुसरा अटॅक तिथंच आला, ते पण दुसरी सुविधा झाली नाही दुसऱ्या दवाखान्यात न्यायची लवकर मिलिटरी पण. मग परत तिसरा आला, मग परत डॉक्टरने सांगितलं काय जे दिसतंय ते समजा मिशनीवर दिसतंय, ओरिजिनल पेशंट काहीच काम देत नाही शरीर म्हणून.
हम्म.
नंतर असं 10-15 दिवस मग दवाखान्यात गेलं, कधी मध्ये डोळा हलायचं, कधी मध्ये पाय हलायचा.
हम्म.
परत नंतर नंतर काय हलाना बी, मग सलाईन वगैरे सोडलेलं बी काम देना म्हणा लागली परत.
हम्म.
मग नंतर मग संध्याकाळी 12 वाजता बोलून घेतलं. मग सकाळपासून पेशंटची काय परिस्थिती बघू, नाही तर गॅरंटी नाही.
हम्म. हम्म.
सकाळ 2 बाऱ्या मग परत किट आणायला सांगितलं. मग किट म्हणले आता बसत नाही, जर बसलं तर मग दिल्लीच्या हायकोर्टात दवाखान्यात नेलं दिल्लीच्या त्यांच्या मिलिटरीच्या, आणि नंतर मग बघू काय होईल ते, नेण्याला ऐकू राहिलं नाही असं म्हणले.
हम्म. हम्म.
मग मग पुढं डायरेक्ट 4 वाजता सांगितलं, मग खतम झाले समजा.
हम्म. मग पुढं पुढं काय केलं?
मग
की कोणत्या दिवशी सांगितलं?
त्याला आता 2 दिवस झालं.
किती मुलं आहेत त्यांना?
एकच मुलगा आहे.
हम्म. कसं ते नोकरीला ज्यावेळेस लागत होतं त्यावेळेस कसं परिस्थिती कशी होती तुमच्या घरची?
गरीब होती परिस्थिती आमची, लेक बाजारला पंचायत होती आमची, बाजारला जायची.
हम्म.
बाजार करायचा.
हम्म. मग आज अंत्यसंस्कार केला त्यांच्यावर.
हो, फक्त एकच मुलगा आहे.
त्यांना किती लेकर आहेत म्हणजे? हम्म.
8-10 वर्षाचा मुलगा असा नाही, 8 वर्षाचा.
हम्म.
हे काय मुलगा आहे.
हम्म. अच्छा, कितीला आहे मुलगा ते?
बरोबर.
सेकंड.
काय काय नाव आहे तुझं? इकडे.
आयुष.
हां, बघा, जे मयत झालेले आहेत ना, शहीद झालेले आहेत ना मेजर, त्यांचा मुलगा आहे हा.
आयुष.
काय नाव तुझं?
आयुष.
आयुष. बरं, काय झालं होतं पप्पाला, काय माहिती आहे तुला?
हा अटॅक आलता.
हं.
पुंच्याला अचानक बाहेर आली असं पकडून पुंच्याला चक्कर आली.
हं.
पुंच्याला चक्कर येऊन पडली.
हं.
पुंच्याला हॉस्पिटलमध्ये येऊन गेली.
हं.
बस पुंच्याला ह्याच्या पुढचं मला नाही माहित.
हं. तुला आठवतं का ते प्रसंग?
हं?
आठवतो प्रसंग ते?
नाही.
हं. कुठं होता तू त्यावेळेस?
त्यावेळी
हं.
जोधपूरमध्ये होतो.
हं. कसा आला तू तिथून इकडं?
ॲम्ब्युलन्समध्ये आलो.
हं. बघा, छोटा मुलगा आहे. तुम्ही पण इथलेच आहेत का?
हा, आम्ही मावस भाऊ आहे त्यांचे.
हा,
बरं, आता त्यांचं निधन म्हणजे शहीद झालेले आहेत ते, काय परिस्थिती कशी होती आता नेमकं काय सांगाल?
हम्म. काय अटॅक आला होता आणि 24 तासाच्या फरकाने दुसरा तिसरा अटॅक आला त्यांना.
हं. हं.
मग ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर हे आमचा मावस भाऊ आहे, ते गेले होते त्यांच्याकडं.
हं. हं.
नंतर मग गोळ्या औषधं हे आणि शेवट कोणतं तरी किट लागत होतं ते बोलवलं आणि त्याच्या आधी त्यांचं निधन झालं होतं.
हं. हं. हं.
चांगला होता स्वभावाने यांनी, म्हणजे कधीच कोणाला म्हणजे असं दुखावलं नाही, त्रास दिला नाही.
हं. हं.
एकदम संयमी शांत स्वभावाचा दिलदार माणूस होता.
देवासारखा माणूस,
हं. काय म्हणले?
देवासारखा माणूस होता.
हं.
शाळा किती शिकली होती ते?
ते 12वी.
तुम्ही किती शिकला?
10वी.
तुम्ही कुठले तिथलेच आहेत?
तिथलेच आहेत, मावस भाऊच आहेत ते आमचे.
बरं. कधी बोलणं झालं होतं तुमचं त्यांचं काय?
ते सुट्टीला आले ते 2 महिन्यापूर्वी, त्यावेळेसच.
काय बोलत होते ते?
काय नाही, असंच आपलं काय चाललंय काय नाही असं आपलं सहज आल्यामुळं.
पण प्रत्येक महिन्याला आहे ना, प्रत्येक महिन्याला नातेवाईकांना एक फोन करणार प्रत्येक महिन्याला.
तुम्हाला कधी फोन झाला होता?
मला दुखायच्या अगोदर झाला होता 20-25 दिवसापूर्वी. बरं आहे का, काय चाललंय काय नाही, ही आपली अशी विचारपूस वगैरे कायम असायची. महिन्याला, प्रत्येक महिन्याला एक फोन असायचा. स्वभावाने एकदम मस्त पोरगा होता, देव माणूस.
बघा, इथं पांढरेवाडी गावामध्ये एका सैनिकाचा मृत्यू झाला, हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांच्यावर इथं आज अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचा विधी पार पडल्यानंतर मी त्यांच्या गावात पोहोचलो. आता त्यांचे नातेवाईक आहेत, आतमध्ये जाणार आहेत आपण. त्यांची पत्नी असेल, आई असेल किंवा इतर आणखीन कोणी नातेवाईक असतील, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता आतमध्ये जाऊया घरात, आपण बघूया नेमकं काय परिस्थिती आहे, वास्तव काय घडलं पाहूया आपण. बघा, शहीद झालेले जवान जे आहेत ना, त्यांचं एक घर आहे. इकडे बसलेले त्यांचे नातेवाईक आहेत, आई आहेत, तिकडे वडील आहेत. आपण बघूया नेमकं काय घटना काय घडली होती. आईची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. काय सांगाल बरं आता, काय झालं होतं नेमकं तुमच्या मुलाला?
अटॅक आला. अटॅक आला, गुरुवारी आला एक, शुक्रवारी एक, शनिवारी एक. दवाखान्यात मस्त तिथं त्यांच्या मेजर त्यांच्या दवाखान्यात नेलं. 15 दिवस दवाखान्यात होता.
तुम्हाला फोन केला होता त्यांनी?
गेलता, शुक्रवारी फोन केलता.
काय बोलले फोनवर?
काय नाही, बरं आहे म्हणलं, येऊ नको काय नको.
घटना घडलेली कधी कळाली तुम्हाला?
आम्ही गेलो तिकडे पुन्हा शनिवारी गेलो. शनिवारी राजस्थान पशी आहे तवरच झालं हे असं. तिसरा अटॅक आला, त्याच्यावर 15 दिवस दवाखान्यात राहिला. गुरुवारी झालं असं. गुरुवारी दुपारी आम्ही तिथं होतो, झालं तिथं गेलते.
तुम्ही तिथे गेलते का?
हां, तिथे गेलतो.
बघा, आईला बोलता येत नाही, आवाज बसलेला आहे त्यांचा. इकडे वडील कुठे गेले त्यांचे? होते नाही इथं आतमध्ये आहे, तर बघूया आपण वडिलांची प्रतिक्रिया थेट जाणून घेऊ आपण. नेमकं काय घडलं होतं. मी त्यांच्या घरात आहे आता. शहीद जवान, घरची परिस्थिती, हेच त्यांचं घर आहे. त्यांचे वडील पण आहे तिकडं, आई पण आहे तिकडे, भाऊ होते आपल्यासोबत. सुरुवातीला आपण त्यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. बघूया आपण काय
काय लहानपणीपासून मुलाचा कसलाच त्याला आजार नव्हता कुठलाच.
किती?
तिकडे दवाखान्यात ड्युटीवर काय त्याला झटका आला, काय झालं आपलं काय सांगता आलं नाही. 15 दिवस ॲडमिट होता दवाखान्यात. तिथनं पुन्हा हे गेलेले 8-10 जण, 5-7 जण गेले इथून. पण त्यांना बी काय म्हणजे असं बोलणं भाषण नाही, नुसतं दवाखान्यातच ॲडमिट होतं, बाकी काय नव्हतं. मग तिथून काय 5-6 दिवस 3 दिवस म्हणले बंद आहे बंद आहे बंद आहे. पुन्हा मशीन आणायची, रक्त जोडायचे, पुन्हा कुठं काय किडनी खराब झाली चालू करायची, पण काय सक्सेस नाही झालं. शेवट परवाच्या दिवशी गुरुवारी तर त्याचं ते BP कमी झाले म्हणले. नंतर पुन्हा काय विशेष मिटला म्हणायचं पुन्हा.
किती मुलं आहेत तुम्हाला?
4.
यांचं काय नाव होतं?
विनोद नवनाथ पवार आता सहित झाला सर्व्हिसमध्ये.
ते नोकरीला जाताना तुम्हाला सुरुवातीला काय वाटलं बरं?
अहो त्यांचा 26 जानेवारी 1991ला काय 90ला त्याचा जन्म झालाय काय. आणि ते जन्म झाल्यापासून जवळजवळ तुम्हाला सांगतो त्यांनी 12वी 10वी 11वी 12वी झाली. तिथून पुढे त्यांनी मला केली तर सर्व्हिस फौजीच करायची, नाही तर करायचीच नाही मला. या पलीकडे काय सांगायसारखं नाही काय झालं ते झालं, शेवटी भगवंतांच्या जवळ नेलं. काय पुढे बोलायची अपेक्षा नाही काय.
26 जानेवारीला जन्म झाला आणि आज शहीद झाले ते.
झालेत म्हणजे आता ती काय झालेतच की झालेत, त्याला काय करता येईल. झालेल्या गोष्टी देव जन्मदाता नेता त्याचे काय हातात आपल्या सूत्र काय हा हा एक मुलगा, पण ते आता आमच्यावर सगळं लोड आला तर शेवटी बघायचं प्रपंचातलं सगळं काय असेल ती.
मुलगा आहे त्यांना एक मुलगा आहे एक. तुम्हाला फोनवर बोलले का ती?
एक दिवस बोलला घर नाटक आला म्हणजे सून चक्कर येऊन पडला. आणि चक्कर येऊन पडल्यावरती स्वतः दवाखान्यात गेला. दवाखान्यात गेल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही चौकशी केली तर बरं आहे म्हणलं. तेवढा शब्द, त्याच्या पलीकडे पुन्हा शब्द नाही काय नाही काय नाही, तेवढाच दिवस.
तुम्ही तिथे गेलते का?
मी नाही गेलो, आमचा मुलगा गेलता, मंडळी गेलती, हे निवाई बाकीचे ते मेहुणा त्याचा गेलती, 5-6 जण गेलती जीप करून औरंगाबाद.
इथं कधी आले होते ते तुम्हाला भेटायला?
तर आलेला सुट्टीला मध्ये 4 महिने, आता 20 तारखेला येणार होता.
आलंच ना.
काय बोलले आल्यावर तुम्हाला इथे सुट्टीला वगैरे काय?
काय सुद्धा नाही, काय नाही बोलणं नाही. विचारलं की बरं आहे, व्यवस्थित आहे सगळं ठीक आहे. एक दिवस आडा आज नाही तर उद्या दररोज फोन करायचा, नातू बोलायचा, सून बोलायची, मुलगा बोलायचा, काय कमी जास्त.
आता लहान छोटा मुलगा आहे ते.
हो, आहेच की हाय. मग आता त्याचं संगोपन करणं आपलं कर्तव्य, होता होईल तेवढं आपल्या परीने जमल तसं, बाकीचं काय त्याच्या पलीकडे. प्रत्येकाला आलंय, जन्मदाता आहे ती जाणारच आहे. आलेला जन्माला माणूस प्रत्येक जण जाणारच आहे. त्याचं काय कुणाच्या स्वाधीन आहे का कुणाच्या हातात आहे ती?
हे मेजर किती नंबरचे होते?
नंबर एकच फुल होतं म्हणायचं, किती नंबरचं म्हणायला काय.
शाळा किती शिकली होती?
10वीपर्यंत.
12वीपर्यंत.
10वी.
भरती कुठे झाली होती ते?
भरती झालं तर बीडला. बीडला भरती झालं तर बीडला भरती झाल्यावर त्याची डॉक्टर मेडिकल राहिली होती. 2-3 महिने त्याने इथं अभ्यास केला, डॉक्टर मेडिकल बी झालं आणि पुन्हा ती मला मला ड्युटीवर जायचं. गेल्यापासून काय नाही, पण शेवटला आला ती म्हणायच्या वयात असताना आलं म्हणायचं दुःख बघायची.
बघा, पांढरीवाडी गाव, जवान शहीद झाले, त्यांचं नाव विनोद नवनाथ पवार असं नाव आहे त्यांचं. आणि त्या जिथं ते शहीद झाले तिथं आज त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. त्या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. नेमकं या घटनेबद्दल घरच्या लोकांची काय प्रतिक्रिया, घटना काय घडली होती हे दाखवण्यासाठी मी पांढरेवाडी या गावातील त्यांच्या घरी पोहोचलो. या ठिकाणी मी पोहोचून त्यांच्या आईची, वडिलाची, त्यांच्या भावाची प्रतिक्रिया दाखवली. याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, पांढरेवाडी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.